नमस्कार मित्रांनो, मी महत्त्वपूर्ण धक्कादायक बातमी कर्मचाऱ्यांची स्पष्ट करत आहे. ब्रेकिंग न्यूज, केंद्रीय व राज्य कर्मचाऱ्यांना फार मोठा धक्का. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करताना बातमीचे टायटल आहे, केंद्रीय व राज्य कर्मचाऱ्यांना फार मोठा धक्का, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या आशांना मोठा धक्का. 2 महिन्यापासून कर्मचाऱ्याची आकडेवारी जाहीर करण्यात आली नाही. महागाई भत्ता शून्यावर आणायचा की पुढे नेले जाणार आहे याबाबत अजूनही संभ्रम कायम. चला तर पाहूया या विषयीची सविस्तर बातमी. ही बातमी पाहण्यापूर्वी त्यापूर्वी Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची व कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना अवश्य शेअर करा. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याशी संबंधित आकडेवारी अजूनही जाहीर झालेली नाही, त्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या आशांना मोठा धक्का बसला आहे. गेल्या 2 महिन्यापासून कर्मचाऱ्यांची आकडेवारी जाहीर करण्यात आलेली नाही, त्यामुळे आता लोकांची निराशा झाली आहे. मार्चचा AICPI निर्देशांक डेटा 30 एप्रिल रोजी प्रसिद्ध होणार होता, परंतु अद्यापर्यंत सरकारकडून कोणत्याही प्रकारची आकडेवारी जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना एक मोठा धक्का बसलेला आहे. लेबर ब्युरोने अद्यापपर्यंत कोणतीही माहिती स्पष्टपणे जाहीर केलेली नाही. म्हणजेच लेबर ब्युरो हे कर्मचाऱ्यांसाठी आकडेवारी जाहीर करणारे ब्युरो आहेत. या लेबर ब्युरोने अद्यापपर्यंत कोणतीही माहिती स्पष्ट जाहीरपणे दिलेली नाही. AICPI ने फेब्रुवारी 2000 ची माहिती व आकडेवारी सुद्धा दिलेली नाही, तसेच जाहीरही पण केली नाही. त्यामुळे आता कर्मचारी संभ्रम अवस्थेत दिसून येत आहेत. लेबर ब्युरोने फक्त जानेवारी 2024 ची आकडेवारी प्रसिद्ध केली आहे. जानेवारी 2024 ची आकडेवारी ही 28 फेब्रुवारी 2024 ला प्रसिद्ध केली. फेब्रुवारी 2024 व मार्च 2024 ची आकडेवारी आणि माहिती निर्देशांक 30 एप्रिल 2024 ला किंवा 1 मे 2024 ला AICPI ने जाहीर होईल अशी अपेक्षा होती, पण प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा भंग झाल्या. निर्देशांक जाहीर करण्यात आला नाही, त्यामुळे कर्मचाऱ्याला हा फार मोठा धक्का बसलेला आहे. याबाबत आता कर्मचाऱ्यांच्या मनात अनेक प्रकारचा संभ्रम निर्माण झाला आहे. याबाबत अनेक अहवालानुसार फेब्रुवारी 2024 चा CPI IW अद्यापर्यंत लेबर ब्युरोकडे उपलब्ध नाही. त्यामुळे हा प्रश्न आता लेबर ब्युरो सोडू शकत नाही. डेटाची वाट पाहणारे लेबर ब्युरो कर्मचारी वेबसाईटकडे लक्ष देऊ नये. त्यांना सर्व अपडेट आता केव्हा मिळेल याची डोळ्यात तेल घालून वाट पाहत आहे. सध्याच्या परिस्थितीत कर्मचाऱ्यांचा आता 50% DA चा लाभ मिळत आहे. सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार जेव्हा DA 50% पर्यंत पोहोचतो तेव्हा तो शून्य होतो. यावेळी तो शून्यावर आणायचा की नाही का असाच पुढे नेला जाणार आहे हे अजून ठरले नाही. म्हणून कर्मचाऱ्यांना हा फार मोठा धक्का बसलेला आहे. या धक्क्यातून सावरण्याची गरज आहे. म्हणून पुन्हा भेटूया मित्रांनो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.